नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation stories मध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे जुन्या अफेअरमुळे नवरा बायकोमध्ये वाद होत आहेत, हे करा उपाय, प्रेमवाढण्यास होईल मदत. प्रत्येकाचा भूतकाळ असतो आणि भूतकाळ वाईटच असतो असे नाही. कधी ते चांगलं असतं, कधी थोडं दुःख देतो, तर कधी आनंद, दोन्हीही प्रकारचं असू शकतं. समस्या उद्भवते जेव्हा कालची सावली आपल्या वर्तमानाचा प्रकाश अस्पष्ट करते. बहुतेक ज्या लोकांचे अफेअर असते त्यांचे अफेअर आणि लाईफ पार्टनर म्हणजेच नवरा सारखा नसतो. म्हणजे प्रेम आणि आयुष्याचे जोडीदार वेगळे असतात. ही परिस्थिती जोपर्यंत तुमच्या वैवाहिक जीवनावर आणि तुमच्या आजच्या जीवनावर परिणाम करत नाही तोपर्यंत हानिकारक नाही. खरे आहे की जर पती किंवा पत्नी दोघांपैकी एकाला त्यांच्या जोडीदाराचे लग्नापूर्वीचे प्रेमसंबंध लग्नानंतर कळाले तर त्यांना वाईट वाटते, फसवणूक होते, दुखावले जाते आणि विश्वास तुटतो. पण घटस्फोट घेतल्याने किंवा एखाद्याचे घर उद्ध्वस्त केल्यामुळे निर्माण होणाऱ्या वाईट परिस्थितीपेक्षा ते कमी असेल. मुलांना पटवून देणं, आयुष्य पुन्हा रुळावर आणणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीवर तुम्ही खूप प्रेम करता त्या व्यक्तीशिवाय आयुष्यात पुढे जाणं नक्कीच खूप कठीण असेल किंवा असू शकतं. म्हणूनच घाईघाईने किंवा ऐकून किंवा एखाद्याला पाहून किंवा स्वतंत्र स्त्री बनण्याच्या प्रक्रियेत असे कोणतेही पाऊल उचलू नका जे नंतर सुधारले जाऊ शकत नाही. जोपर्यंत भूतकाळ आहे तोपर्यंत तो आपल्या वर्तमानाचा भाग होऊ न देणे आणि त्याच प्रेमाने आणि विश्वासाने आपल्या आयुष्यात पुढे जाणे हे आपल्या हातात आहे. कसे समजून घ्या. जुने प्रकरण तुमचे वैवाहिक जीवन खराब करण्यापासून कसे थांबवायचे? जर तुमचे किंवा तुमच्या जोडीदाराचे भूतकाळात अफेअर झाले असेल आणि तुम्ही दोघांना एक टीम म्हणून त्या भूतकाळातून पुढे जायचे असेल तर येथे काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एक म्हणजे आपल्या चुकांमधून शिका.
जोपर्यंत तुमचा जोडीदार सिरियल चीटर नाही तोपर्यंत कोणत्याही थेरपीने बरा होऊ शकत नाही. जे घडले त्याची जबाबदारी तुम्हाला घेणे आवश्यक आहे. आम्हाला चुकीचे समजू नका. आम्हाला असे म्हणायचे नाही की जे घडले त्यासाठी तुम्ही स्वतःला दोष द्यावा. त्याऐवजी हे मान्य करा की लग्न टिकवणे हे दोन व्यक्तींचे काम आहे. कदाचित तुम्ही तुमच्या जोडीदाराचे जसे कौतुक केले नसेल. हे शक्य आहे की तुम्हाला त्याच्यावर छोट्या छोट्या गोष्टींवरून राग आला असेल, ज्यामुळे तो शांततेच्या शोधात कुठेतरी गेला असेल किंवा भरकटला असेल. ऑफिस, घर, काम आणि जबाबदाऱ्यांमुळे तुमच्या दोघांमधील रोमॅन्स आणि ठिणगी फिकी पडली असण्याची शक्यता आहे. आणि तुम्हीही तुमच्या नात्यात ती ठिणगी जिवंत ठेवण्यासाठी काहीही केले नाही. आता प्रदेश कोणताही असो वा राहिला असेल, नातं तुम्ही त्याच्या आयुष्यात आल्यानंतरचं असो किंवा आधीचं, सध्याच्या परिस्थितीची जबाबदारी तुमचीच असल्याने तुमचं प्रेम आणि जीव वाचवणं आणि प्रेमाचं नातं टिकवणं ही तुमची जबाबदारी आहे. मग ती पार पाडावीच लागेल. त्यामुळे दोषाचा खेळ खेळण्यापेक्षा गोष्टी प्रेमाने हाताळा. जेव्हा तुम्हाला समजेल की गोष्टी बदलल्या आहेत, ते क्षण ओळखण्यासाठी थोडा वेळ द्या. चूक कुठे झाली हे एकदा कळाले की गोष्टी आणि नाती सांभाळणे सोपे जाते. यासोबतच ती चूक पुन्हा होणार नाही अशी आशाही व्यक्त केली जात आहे. भूतकाळातील प्रकरण असो किंवा फसवणूक असो. लग्न मोडण्यापासून वाचवण्यासाठी वेळ आणि काळजी घ्यावी लागते. म्हणून प्रयत्न करण्यास घाबरू नका. दुसरं म्हणजे भूतकाळाला वेठीस धरू नका. जे घडले त्याबद्दल दोषी व्यक्तीला वाईट वाटले पाहिजे. परंतु या टप्प्यावर हे समजून घेणे आवश्यक आहे की अपराधीपणा कधीही निर्माण होत नाही. उलट नातेसंबंधातील सत्य हे आहे की जेव्हा एखाद्याला अपराधी वाटते वाटले जाते तेव्हा ते उद्धट होतात. म्हणूनच नम्रतेची आवश्यकता असेल. जर ती व्यक्ती स्वतःच त्या बाबतीत दोषी असेल तर तुम्हाला समोरच्या व्यक्तीला प्रोत्साहन द्यावे लागेल. गोष्टी विसरून जाण्याचा आग्रह धरावा लागेल. हेच करावे लागेल. जे होऊन गेले ते पुन्हा पुन्हा आठवण करून देण्याऐवजी आजचा मुद्दा बनवावा लागेल. समजून घ्यायची बाब आहे.
की जखम भरून यायला लागली तर ती कोरडी करायला मलम लागते, खाजवण्याची गरज नाही. एक संबंध आहे, तेही प्रेमाचे, काळजीची, विश्वासाची. त्यामुळे हे शक्य आहे की एखाद्या कमकुवत क्षणी कधीतरी तुम्ही गडबडून जाल. नंतर तुमच्या जोडीदाराला अगोदरच सांगा की तुम्ही वचन देऊ नका, परंतु या गोष्टींमुळे तुमच्या नात्यात दुरावा निर्माण होणार नाही यासाठी सर्वतोपरी प्रयत्न कराल. आणि हे फक्त सांगण्यापुरते बोलू नका तर हे करा. एक संघ म्हणून पुढे जाण्यासाठी ते आवश्यक नाही ते मागे सोडणे चांगले. तिसरं म्हणजे प्रयत्न करणे आवश्यक आहे. आपल्या जोडीदाराचे प्रेमसंबंध आहे हे शोधणे यासारख्या हृदयद्रावक घटनेतून सावरणे कधीही सोपे नसते आणि अर्थातच अशा गोष्टी उघड झाल्यावर एकत्र राहण्यापेक्षा दूर जाणे सोपे वाटू शकते. परंतु बरेच लोक विविध कारणांसाठी एकत्र राहणे निवडतात, ज्यात मुले, आर्थिक ताण आणि काहीवेळा फक्त कारण ते त्यांच्या जोडीदारावर प्रेम करतात आणि त्यांच्या नात्याला आणखी एक संधी देऊ इच्छितात. विवाहित किंवा नातेसंबंधात असण्याची कारणे काहीही असो, फरक पडत नाहीत. त्यासाठी प्रयत्न करावे लागतील हे समजून घेणे गरजेचे आहे. मन तयार करावे लागेल, खरे प्रेम केले पाहिजे, आसक्ती असावी लागते, रसायनशास्त्र अनुभवावे लागते, जे झाले ते विसरायला हवे, जवळीक वाढवावी लागेल. तुम्हीही त्यांच्याबद्दल असलेले प्रेम प्रतिबिंबित केले पाहिजे. प्रेमाचा तो प्रभाव त्यांच्यापर्यंत पोहोचवावा लागतो, विशेषतः तुमच्या बाजूने. होय, तो तुमचा दोष नाही, पण लग्न आणि नवरा तुमचा आहे. आपले नाते कार्यान्वित करणे गरजेचे आहे. तुम्ही त्यांच्यावर जितके जास्त रागावता तितके तुम्ही त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करण्याचा प्रयत्न कराल. बऱ्याच वेळा जेव्हा आपण गोष्टी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो आणि तो आपला दोष नसतो, ज्यामुळे सामान्यतः आपल्यात महानतेची भावना निर्माण होते. तो माणूस मी खूप चांगला आहे, मी एकनिष्ठ आहे, मला समजते इत्यादी. तर असं काही क्षणात घडू शकतं की अहो, हा माणूस माझ्या प्रेमाला, आदराला आणि निष्ठेला पात्र नाही. तर कृपया स्वतःला तिथेच थांबवा, कारण माणूस कधी, कुठे आणि कोणत्या कमकुवत परिस्थितीत चूक करतो हे सांगता येत नाही.
दुसरे म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, जर तुमचा पार्टनर आधीच गिल्टमध्ये असेल तर ज्या गोष्टीसाठी त्यांना आधीपासूनच वाटत असेल त्यासाठी त्यांना जबाबदार धरू नका, कारण लवकरच किंवा नंतर ते हे टोमणे सहन करू शकत नाहीत आणि बाहेर पडू शकत नाहीत. चौथं म्हणजे तुलना करू नका. हा सल्ला तुमच्या जीवनातील सर्व पैलूंवर लागू होतो. फसवणूक प्रकरणानंतर तुम्हीही तुमच्या वैवाहिक जीवनात राहण्याचे निवडले की तुम्हीही कधीही तुलना करू नये हे लक्षात ठेवावे लागेल. आधी जीवन कसे होते याची तुलना करू नका. ज्या व्यक्तीशी तुमचा जोडीदार तुमची फसवणूक करतो त्याच्याशी तुमची तुलना करू नका. तुमच्या अपेक्षांची वास्तवाशी तुलना करू नका. नक्कीच भूतकाळाची वर्तमानाशी तुलना करणे हा चूक सुधारण्याचा आणि शिकण्याचा एक चांगला मार्ग आहे. परंतु प्रत्येक लहान गोष्टीची तुलना केल्याने निःसंशयपणे तुम्हाला गोष्टी पुन्हा सुरळीत करणे किती कठीण जाईल यावर जास्त लक्ष केंद्रित करेल. पाचवं म्हणजे माफ करायला शिका. म्हणण्याइतके सोपे नसले तरी जे घडले ते तुम्ही कधीही विसरू शकत नाही, परंतु तुम्हाला क्षमा करायला शिकले पाहिजे. क्षमा केल्याशिवाय विवाह टिकू शकत नाही. क्षमा करण्याचा मार्ग कितीही कठीण आणि लांब असला तरीही आपण आपल्या नातेसंबंधांच्या फायद्यासाठी ते केले पाहिजे. प्रेमात असंच होतं. होय, जे घडले ते विसरता येणार नाही असे वाटत असले तर त्यामुळे तुमच्यासाठी निश्चितपणे बाहेर पडणे हा एक चांगला पर्याय आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.